बघा हे शंभू मला प्रत्येक कामात मदत करतो. मग पोरे लय हुशार आहे. तो बोलतो, मम्मी तू किती काम करते ग, तुझा हात दुखतो, लय माझा जीव जाणतं ग आहे मला लेकरू. तर कसं पाणी आणून ठेवलं आता. मी पाणी भरते तर बाहेरून पाणी आणून ठेवतो आतमध्ये. जीव केवढूसा बोलतो मला खीर करून दे, मग त्याला खीर करून दिली. असं माझा दादा लय हुशार आहे. बोलतो मी तुला पाणी भरू लागल पण मला खीर करून देशील का गं मम्मी? खीरीसाठी लय मग पोर काम करतं. बोलतो खीर करून दे मग मी तुला पाणी भरू लागल. चालेल ठीक आहे, खीर करून दिली मला.
काय नाही आता बोलू लागणार.
काय नको करू, चाल, काय गरज नाही मला. आहे आज दुखतंय तरी मी काम करत होतो, अडचण नाही. तुम्हाला कशी खीर आवडते? माझ्या शंभूला तर गुळाची खीर लय आवडते, गुळाचा रवा, गुळाची खीर. एक दिवस दलिंदर शांत बसत नाही, रोज फोन करून शिव्या देतो. काय करावं याचं माझं काय समजाना. त्याचा कसा आवाज बंद व्हाय ना काय माहीत तिकडं. याचं सुख ना दुःख राहते मी मा पर्याने तरी मला इडत बोलतो टेन्शन देऊन जगून द्या ना सुखाचा. कोणाला गुळाची खीर आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी बघायची असेल तर सांगा, रेसिपी दाखवा.
गुलाची शेवली कोणालाच आवडत नाही.
सारखा मग काना मारायचा ना तर मग कान एवढं ठणकतो ना काय सांगू ना. आता या थंडीच्या दिवसात एवढं अंग दुखतं ते पहिला मारेल ना ते मुका मार. आता या असं 10 वर्षात एवढा मी मार खाला तेव्हाच मी घर सोडलं असतं तर आज हे दिवस बघायला भेटले नसते. कधी कधी एवढा पश्चाताप होतो ना, तेव्हाच घर सोडलं असतं. पण सणाचा समज नव्हती, लवकरच लग्न झालं तर जावं तर कुठं जावं, कोणाला त्रास द्यावा, कोणाला असं वाटायचं नको आपल्यामुळं त्रास. आई लागते, कोण नसलं तरी चालल, आई लागते. खरंच देवा कोणत्याच लेकराची आई मरू नये, आईशिवाय नाही. पण मग पोरीकडं बघितलं ना मला असं वाटतं मला सर्व काय आहे नाही का. म्हणजे मग पोरीत बघितलं का मला माझी एक आईच आहे असं वाटतं. मग पोरी एवढी चांगली आहे ना, तिचा लय माझ्यावर जीव आहे असं वाटतं मला. असं वाटतं मला कोणी जीव लावणार नाही, पण जसं मग पोरीकडं बघितलं का असं वाटतं मला आई तीच माझी आई नाही का. माझी आई म्हणून मी मग पोरीलाच बघते. मी तिची आई असं नाही वाटत, ती माझी आई असं वाटतं मला. खरंच ना पोर पोर पाहिजे, प्रत्येकाला पाहिजे. पोरीसारखं मन नाही कोणाचं.
व्हिडिओ करायच्या अगोदर ना इतकं काय काय मनात येतं, असं वाटतं याची ही गोष्ट सांगावं, यांनी जसं जसं मला त्रास दिले सर्व काही सांगावं. पण जेव्हा कॅमेरासमोर असतो ना, बोलायला सुद्धा म्हणजे नाही का असं जास्त बोलता येत नाही, घाबरल्यासारखं.
मला
मला पहिला घरात मारायचा ना तोंड दाबून, तेव्हा मला एवढा माझा जीव त्रास तळायचा.
एवढं माझा जीव
मी इतकं मग डोकं भीती वाटायचे. कधी कधी असं वाटायचं मरून जावा याच्या त्रासाला, कारण तो मला मारायचाच तसा फार वल्ल करून अंगावर हांडे, अक्षरशः पाण्याचे हांडे आणून वतायचा मला वल्ल करून. मी खाली ना तर खालीच मला पडेल ना असं मारून, लाताने मारून मारून असं खाली झोपून ठेवायचा. असं वाटायचं ना सांगावं तर कोणाला सांगावं, एवढा जीव तरसायचा ना.
एवढा जीव बसायचा.
जसं लग्न झालं ना तसं याचा ना मोजून हा 15 दिवस चांगला राहिला असेल. त्याच्यानंतर याचे नाटकं चालू झाले ते आजपर्यंत. कुठून काय कुठून काय नको आता. दलिंदर नवरा, खरोखरच दलिंदर आहे ना नवरा पण म्हणून वाटायला नाही मला एवढा. सांगावं तर कोणाला सांगणार होते मी.
मम्मी, भाजी ना.
लग्न झालं आणि माझी आजी वारली महिन्यातच. असं वाटलं मामाने लग्न करून दिलं, मग वापस तिथं जाऊन राहायचं नाही चांगलं वाटलं मग मनाला. नाही गेले मी तिथंच याचा मार खात राहिले. मी माझ्या जीवाला काही घेणार नाही, पण मला लेकरं म्हणले ना मला हे खायचं हे पाहिजे, मी मला स्वतःला नाही पण पोरांचे सगळे हाऊस पुरी करेल, त्यांना काहीच कमी नाही करून देत. बोला मला काय नसलं तरी चालेल, पण मग पोरांना मी काय कमी नाही करणार. तिकडनं फोन करून शिव्या देतो, माझे पोरं मा पोरं. अरे पोरं पोरं करतो, पोरांसाठी काय केलं तू? काय मला मारायचं ते पोरंसुद्धा हादरायचे तरी तुला जाण नव्हती, पोरांचा विचार करत नसायचा तू.
जगल कुठं तर त्याच्या आधीच मरल याचा विचार करून मी टेन्शन येतं मला. असा दलिंदर नवरा कोणालाच नाही भेटू. मला असं वाटतं बाबा शाश पण त्याच्यात हा पोराच्या एका करामती त्याच्या, त्यांनी कधी तो कधी उलटा आपलं उलटा असं म्हणजे उलटा राहायचा का काय माहिती. त्याला अशी सवय होती घरी झोपातून उठला का असा उलटा होऊन राहायचा डोक्यावर. त्याला तर अक्कल तर नव्हतीच, पण त्याला हे असं उलटं होऊन राहायचे ना, त्याला लय आदत होती. झोपातून उठला का असं उलटं वर पाय करायचा आणि खाली डोकं करायचा. आणि या पोराने ते बघेल ना त्याचं तसंच करून घरात करून वागत बसतो नाही का. वरती पाय करतो केव्हा पण जेवण केलं तरी करल, झोपायच्या अगोदर करल, सकाळी उठला तरी करल. बोललं का का तू असं का करतो, तर हा बोलतो मग पप्पा असा करायचा. त्याला अक्कल असते तर तो असा उलटा करून त्याने काय त्याला भ्यायच्याच नव्हतं म्हणून तो असं करायचा.
त्याला जर डोकं असतं तर तो असं उलटा, एवढा उलटा होत होता, पण त्याला आलं का सुधारता, चांगला राहता, गांजा दारू बियाच प्याता आलं. त्याचे दिवस गेले गांजा दारूत.